हा नमस्कार मित्रांनो, nitasha Production या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. daduchya Karamati मी आणि संलीबाई आम्ही चाललो या मुंबईला. डायरेक्ट लई दिवसांनी चाललो आहे मुंबईला. दादूच तर पहिलीच वेळ आहे मुंबईला जायची. तर चला आता बघूया मग रेल्वे आणि मुंबई दाखवतो तुम्हाला.
चला चला,
Let's go.
गो. चला मुंबईला येऊ.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो करमाळ्यामध्ये. आता करमाळ्यामधनं आम्ही थेट निघणार आहे जीऊरला. इथनं जीऊरला बस आहे. चला तर मग आता मग तिथे गेल्यावर तुम्हाला रेल्वे दाखवतो. दादू फर्स्ट टाइम रेल्वेमध्ये बसणार आहे. काय दादू फर्स्ट टाइम बसणार रेल्वेमध्ये?
हा मग चला.
संदीबाई रडायला लागली या आतापासून. Let's go. हा नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता पोचलो इथं का जीऊर रेल्वे स्टेशनला.
रेल्वे.
सानू तर झोपली, दादू आहे जागा, रेल्वे बघतोया. जीऊर रेल्वे स्टेशनला पोचतोय आम्ही इथं आता, बघू शकता तुम्ही. चला तर आता आम्ही तिकीट काढतो, तिकीट काढून डायरेक्ट मुंबई. चला आता बघत राहा व्हिडिओ कंटिन्यू, तुम्हाला मुंबई दाखवतो. चला दादू पहिल्यांदाच चाललाय मुंबईला, कसं वाटतंय दादू इथे रेल्वे स्टेशन?
हा भारी वाटतंय मित्रांनो, तुम्ही माझ्याकडे या एकदा, लय भारी वाटतंय इथं.
व्हिडिओ बघा तुम्ही.
व्हिडिओ बघा माझा, व्हिडिओ बघत जावा.
नमस्कार मित्रांनो, आम्ही तिकीट काढलेलं आहे जेऊर ते कल्याण. 3 तिकीट काढलेत, 360 रुपये घेतले त्यांनी. संदीबाई झोपली, कोमल तिला घेऊन बसली आणि दादू. तुम्ही बघू शकताय आम्ही आलो जेऊरला रेल्वे स्टेशनला. ही बघा गाडी एक थांबली, पुणे आहे बहुतेक. दादू फर्स्ट टाइम बघतो रेल्वे. दादू कसं वाटतंय?
एक नंबर वाटतंय. हा मी चाललो मामाच्या गावाला माझ्या.
कसं काय रेल्वे मागं बघ रेल्वे,
हा एक नंबर रेल्वे आहे. हो का निघाली आता ती हळूहळू जाती. तुम्ही बघितली का रेल्वे? हा
कमेंटमध्ये सांगा मला.
कमेंट मध्ये सांगा मला.
तर दादू म्हणतो तुम्ही रेल्वे बघितली का? बघितली असेल तर कमेंटमध्ये सांगा म्हणते. मित्रांनो आम्ही आलो आहे आता इथं जेऊर जंक्शनला, जेऊर स्टेशनला आलो आहे. जेवण वगैरे केलं तर आणि का दादू सारखं कुरकुरं खातोय. संदीबाई तू काय खाती आहे?
कुरकुर.
दादू तू काय खातोय?
मी बी कुरकुर खाताय.
दादू आता फर्स्ट टाइम दादू चाललाय मुंबईला, त्यामुळे तो लय खुश आहे. सारखा रेल्वे बघतो, इकडं तिकडं पळतोय सारखा. मला त्याच्या मागं पळावं लागतं या. पुढचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे, खूप एन्जॉय होणार आहे. हे daduchya Karamati पहिल्यांदाच चाललाय मुंबईला.
चला मुंबईला.
त्याला बघा तुम्ही, सारखं म्हणतो चला मुंबईला, चला मुंबईला. आता काय करतो का ना मुंबईला जाऊन. चला तर let's go. हे आमची कोमल.
आम्ही रेल्वेमध्ये बसलोय बरं का आता, तुम्ही बघू शकताय.
पप्पा किती भारी आहे रेल्वे.
हा, संदीपाई बी लय खुश झाली रेल्वे बघून, पण आम्हाला काय जागा भेटली नाही बरं का बसायला. सानू तिथं बसली कोमलच्या मांडीवर, कोमल खाली बसली, मी दादू उभा आहे, पप्पा उभा राहिले. तर जागा काय रेल्वेमध्ये भरपूर गर्दी नाही बरं का, थोडीफारच गर्दी आहे. तरी लोक इथं दरवाज्यात उभं राहिले, तर बाहेर खूप हिरवळ आहे बरं का, लय भारी वाटतं. इकडून एक रेल्वे चालली आहे, झाकझुक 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 आवाज मस्त वाटतो एकदम. दादू सारखं बाहेर बघतोय, रेल्वे बघतोय बाहेर, खुश होतोय रेल्वे बघून. आता शिका आम्हाला थोडीशी जागा भेटली बरं का बसायला.
बाय पाणी.
हा, पाणी बाहेर मस्त पूल,
दात पाणी.
भारी वाटतं एकदम मस्त. आता थोडीशी जागा भेटली आहे इथं पुणे क्रॉस केल्यावर. दादू बसलाय, सानू बसली, कोमल बसली आणि मी असंच उभा आहे अजून थोडासा बरं का.
मित्रांनो, मी पहिल्यांदा रेल्वेमध्ये बसलोय. घरात बसल्यावरच वाटतंय, काय पडल्यावर नाही वाटत, घरात बसल्यावरच वाटतंय.
कसं वाटतंय सनली, कसं वाटतंय रेल्वेमध्ये पहिल्यांदा बसल्यावर?
घरात घरात वाटल्यावरच बसतंय.
हा, घरात बसल्यावरच वाटतंय म्हणते सनलीबाई आल्यापासून इकडं बघते तिकडं बघते दरवाज्यातनं आणि घरात बसल्यावर वाटतं म्हणते. कसं काय वाटतं दादू, बेस्ट वाटतं का नाही एकदम?
हा.
दादू तर लय खुश झाला मरणाचा, इकडं पळतोय तिकडं पळतोय. आणि आताच एक बसायला जागा भेटली बरं का त्याला, तो बसूनच होता नाही खाली मांडी घालून. आता आम्ही निघालो या लोणावळ्याच्या घाटातनं. हे बघा घाटातनं कसं दिसतंय या, लाईटिंग वगैरे लय भारी दिसते बरं का. काही खाली दादू सानू मला त्यांना बघत येतं. घाटातनं गाडी जाताना असं लय भारी वाटतं, सगळे लाईटिंग दिसते खाली.
चला मित्रांनो, आपण आता मी रेल्वे बसलो आहे. चला, मी चाललो माझ्या मामाच्या गावाला. Let's go.
Finally आम्ही पोहोचलोय. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो आता कल्याण जंक्शनला. आणि कल्याणवरून आम्ही जाणार आहे आता रिक्षाने किंवा बसनी, जी भेटेल त्याने जायचं. तिथनं लोकल बी आहे बरं का, पण लोकलचं काय आम्हाला एवढं माहिती नाही. रिक्षाने जाणार आहे आम्ही आता. अरे काय गर्दी कल्याण स्टेशनला, लय तुफान गर्दी, चालायचं बी कळाना मला तर.
दमादमान चला. हा
दादू माझ्या कडेला बसला होता, आता परत पप्पाबरोबर चालायला लागला आणि सन्नीबाई कोमलच्या कडेला.
हा, मग काय तर. चला दादू कना चलतो की चल.
मरणाची गर्दी, चालता येणार काहीच नाही. बघा किती गर्दी आहे.
ही बघा, आता मुंबईमध्ये आम्ही का आलोय, निघालोय STकडे निघालोय आम्ही आता. हो का, बघा किती लोक आहेत वर खाली निघाले. तर संदीबाई आम्ही त्यातनं वाटकाडीत वाटकाडीत निघालोय. आता तिथं जायचंय.
संडी, हे संडीबाई, हे चल. रिक्षाने भरपूर पैसे लागत होते बरं का, 200 रुपये मागत होते ते.
व्यवस्थित उभा राहा.
त्यामुळे आम्ही चाललो आता इष्टीने. बसमध्ये बसलो आम्ही, इष्टीने जवळच आहे, 5 रुपये तिकीट आहे.
हे बघा चिवताई आम्हाला न्यायला आली. चिवताई पाहुणे आलेत न्यायला. चला. हे चिवताई, चिवताई अरे इकडे बघ, बाय बाय कर. हे बघा चिव आली आम्हाला न्यायला, संलीबाईला, दादूला. चला इथं आम्ही आज RSला पोहोचलोय बघा. आता अंधार पडलाय, निघालोय आता टेकडीवर असं वर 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 वर. चला
नमस्कार मित्रांनो, मी daduchya Karamati, मी आलोय मुंबईला. काय आमच्या आत्याचं घर, चला तुम्हाला दाखवतो. हा मामा, मी काय म्हणू?
हे आहे आमचा संस्कार,
आमचा संस्कार दाजी.
काय आमचं दाजी संस्कार.
संस्कार दाजी. हे आमचं घर, हे आत्याचं घर, ही TV, ही चिवताई, ही लय भारी डान्स करते बरं का.
नमस्कार मित्रांनो, दादूची करमत आली आमच्या घरी. लय हसत होतो, छान छान व्हिडिओ काढतो, चांगले युट्यूब वर छान छान व्हिडिओ येतात त्याचे, लय हसतो.
आणि चिवताई लय भारी डान्स करते बरं का. चिवताई एक डान्स करून दाखव. सामे सामे लय डान्स भारी करते बघा, लय भारी डान्स करते.
नमस्कार, आता चला तुम्हाला आम्ही आमचं घर दाखवतो.
मोठा TV घेतला तिने.
मित्रांनो, बघा इकडे बिल्डिंग रूम आहे.
चला, हे बघा, हे बघा, ही माझी, हे बघा, ए थांब ए. ओ मित्रांनो, हे बघा, ही माझी मम्मी इथं स्वयंपाक करती.
हा इथे ही स्वयंपाकाची रूम आहे, इथे ही भांडे वगैरे आहेत.
मामा गेला कामाला, मामा सगळा व्हिडिओ टाकणार आहे.
आणि संस्कार दाजी आहे.
मी खाट आहे. हाय, माझी मम्मी आता बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हे काय आज शाळेत गेला नाही, उद्या जाणार शाळेत.
धन्यवाद. लाईक तुम्हाला हे
आणि संलीबाई इथं आल्यापासून धुपती, नुसती धुपती, कपड्यासाठी धुपती, खायासाठी धुपती, कशासाठी बी धुपती आज. बघा
आणि हे बघा, आता तुम्हाला हे घर दाखव.
जसे इकडे रूम आहेत तसेच इकडे बी रूम आहेत.
हे बघा, हे आहे इकडं रूम.
बघा इकडे एक रूम आहे.
आता इकडे बघा,
इकडे रूम आहे, सेम असेच रूम आहे.
हे बघा, हे असं रूम आहे, हे इकडे रूम आहे.
किचन बेडरूम इकडे बी आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला ए थांब.
मामा हो,
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला घर कसं वाटलं ते
सबस्क्राईब करून सांगा.
छान छान वाटलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इमोजी पण द्या.
आणि आणि कमेंट मध्ये घर कसं वाटलं ते टाईप करा.
नमस्कार. आणि मित्रांनो, लवकर लाईक आणि नुसतं बघू नका, लाईक करा, नाहीतर तुम्हाला ताणून ताणून मारेन मग आम्हाला संकरा येऊ.
हा
हा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ए बाबा, आता आपली हवा
आता आज तुम्हाला कसं वाटलंय घर ते तुम्ही टाईप करून सांगा आम्हाला.
हां, धन्यवाद.
धन्यवाद,
धन्यवाद, बाय बाय, हाय दोस्तो.
धन्यवाद, बाय.